लाच स्वीकारल्याच्या आरोपातून लिपिकाची निर्दोष मुक्तता रेशन कार्ड देण्यासाठी तीनशे रुपये लाच घेतल्याच्या आरोपातून जिल्हा परिषद पुरवठा विभागातील लिपिक मरसिद्ध बिरप्पा चडगे यांची आज दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी विशेष न्यायाधीश योगेश राणे यांनी निर्दोष मुक्तता केली या प्रकरणात आरोपीतर्फे ऍडव्होकेट सुरेश पाटील कुरुलकर ऍडव्होकेट ओंकार बिराजदार आणि ऍडव्होकेट शुभम क्षीरसागर तर सरकारतर्फे ऍडव्होकेट दत्ता पवार यांनी काम पाहिले सत्यविजय न्यूज मलैया स्वामी आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते आपण सुविधांचा आनंद घेतो पण आपण शहराला काय देतो आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का नाही ना आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःच घर मानूया स्वच्छतेची सवय लावून घेऊया शासनाला सहकार्य फुलकण्याची आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू करवण्याची वाईट सवय मोडूया एक चांगली सवय आरोग्याबरोबर बरोबर शहरही स्वच्छ राखेल चला करू नवी सुरुवात अस्वच्छते स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी नगर विकास विभाग रुजू संस्कृती स्वच्छतेची सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा